मग काय, चला चला, मस्तपैकी आता काय चाललंय बनवायचं. अरे देवा, उंचा मागते हो का. तर रुखवत, रुखवत ना ग?
हो.
रुखवत चाललाय बनवायचा का लिकीचा. पूजा करते आमची चकली.
चकली म्हणा.
चकली, चकली एक झालं, चकल्या आणि एक झालं.
आमच्या ताईसारखी रेसिपी.
आणि हे आमच्या माझ्या बहिणीचे ननंदबाई. ताई, इकडे बघा, ह्या बारामतीला असतात. तर ताईंची रेसिपी ही बरं का. ताईंनी सगळं हे करून दिलं, आम्ही फक्त गोल गोल चकल्या करतो या. ताईंनी सगळं मस्तपैकी उकळत्या पाण्यामध्ये भाजणीची सगळी भाजणी करून आणून पीठ घेऊन आलत्या आणि पीठ मळून सहित फक्त आम्ही गोल चकल्या करतोय आणि त्या तळायला बसलेत बघा. बॅक कॅमेराने बघा आता. हा, तर हे बघा.
गाणं म्हण की, ह्याच्या गाणं काढ की चकली.
म्हण की, इष्टाला काढूया की.
इंस्टाला गाणं काढ की, मी चकली अशी गोल गोल बिंगावणार, तो गाणं म्हणायचं, त्याच्यात लावायचं.
तिच्यावर राहणार जातं की.
सुप्रिया आली का नाही उद्या, मग मी करणार आहे, गाणं म्हणणार आहे. हे बघा चकली कशी झाली, असे तळतात.
हे लय लाल झाल्यावर कर.
छान झालं एकदम कुरकुरीत, खमंग वास सुटलेला आहे. तर असू द्या, चला. दिवाळी परत दिवाळी करायला लागली आता. रुखवत भरायचं म्हणल्यावर सगळं करायला लागतंय घरीच असंच. आणि इकडे सारखं पाहुणं चालूच आहे. का कप दिसलं का? आलं की चहा, आलं की चहा, काढा करा चहा, बसा घासा कप.
तेल धरत नाही.
तर चला, ओके, बाय सगळ्यांना. झाला आपला एक छोटासा व्हिडिओ, झाला आपला छोटासा व्हिडिओ. Bye bye.